केक करायचं म्हटलं की एवढं बघा टेन्शन येतं, नेहमी तो फसतोच, कधी तो फुगतच नाही किंवा कधी तो स्पंजीच होत नाही किंवा कधी तो नीट असा बघा डिमोल्डच होत नाही.
नाही.
मग बाहेरचा भरपूर क्रीमचा मैद्याचा असा केक खाण्यापेक्षा एकदा ह्या पद्धतीनं घरी बनवा. बघा किती सुंदर असा स्पंजी आपला केक झाला आहे आणि स्लायसेस पण बघा तुम्ही बघू शकता किती सुरेख अशा स्लायसेस या केकच्या झालेत. तर बनवायला पण बघा एकदम सोपा आहे आणि हा केक मी सांगते तसा जर एकदा बनवलात की नाही तर बाहेरचा केक खायचा तुम्ही विसरून जाल. आणि सगळं साहित्य रोजचंच आपल्या किचनमधलं हाताखालचं आहे, साहित्य आणायला कुठंच आपल्याला बघा पळापळी करायची नाही. तर एखादी प्रमाणासाठी बघा घरातली कुठली पण वाटी घ्यायची, तर प्रमाण अगदी परफेक्ट ठेवलं की नाही तर केक परफेक्टच होणार, कुठेही फसणार नाही. तर मिक्सरच्या भांड्यात बघा एक वाटी रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी साखर घ्यायची. आता हे मिक्सरला पहिल्यांदा रवा असं बघा चांगलं फिरवून घ्यायचं. आता त्याच वाटीनं बघा पावाटी तेल घ्यायचं आहे. तेल कोणतंही खाण्याचं वापरलं का नाही तरी चालते. पावाटी दही घ्यायचं, अर्धी वाटी दूध त्याच्यात घालायचं. तर इथे मी पाच सहा थेंब बघा व्हॅनिला इसेन्स वापरले, त्याऐवजी तुम्ही वेलची जरी वापरलीत का नाही तरी चालतंय. मिक्सरला छान असं हे बॅटर बघा फिरवून घ्यायचं आहे. आता हे एका भांड्यात काढायचं आणि जरासं फेटून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं. तोवर केक टीनला बघा तेलानं असं ग्रीस करायचं, बटर पेपर असेल तर वापरायचा, केक टीन जर नसेल तर घरातला कोणताही कुकरचा एखादा डब्बा जरी वापरला तरी चालते. आता बॅटरमध्ये बघा एक पॅकेट इनोचं घालायचं आहे, थोडंसं दूध घालायचं आहे ॲक्टिवेट करायला आणि एका डायरेक्शनमध्ये असं फेटून घ्यायचं. केक टीनमध्ये मग हे बॅटर घालायचं आहे आपल्याला. सगळं बॅटर मी इथं बघा घालून घातलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला डेकोरेशनसाठी ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. तर इथं मी काळे मनुके घातलेत, थोडेसे अख्खे बदामसुद्धा असे वरून बघा ठेवून दिलेत आणि थोडेसे केसरच्या अशा काड्या वापरल्यात. तुम्ही जरी नाही वापरल्यात का नाही तरी चालतंय. तर कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीचं याच्यामध्ये वरून असं डेकोरेशनसाठी वापरू शकता. छान असं टॅप करायचं हे भांडं, किती सुंदर दिसतंय बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला बेक करायचं आहे तीस मिनटं तरी. तर इथं मी कढई बघा पहिलीच प्रीहीट करायला ठेवून दिलेली आणि मग केक बेक करून घेतला आहे तीस मिनटं. किती सुंदर केकला जाळी पडले तुम्ही बघू शकता. आता गरम असताना लगेच केक डिमोल्ड करायचा नाहीये, पहिल्यांदा थंड होऊन द्यायचा, नंतर चाकूच्या साहाय्याने अशा त्याच्या सगळ्या कड्या बघा मोकळ्या करायच्या आणि मग केक असा डिमोल्ड करून घ्यायचा. बघा किती इझिली आपला केक छान असा बाहेर आलाय, कुठेही तुटलेला नाही किंवा काही चिकटलेला नाही. तुम्ही बघू शकता अगदी स्पंजी पण झालाय. मस्त अशा आपल्या आवडीच्या स्लायसेस अशा करून घ्यायच्या, लहान मोठ्या कशा जशा तुम्हाला आवडतात का नाही तशा स्लायसेससुद्धा तुम्ही करू शकता. एकदम कमी साहित्यात आणि अगदी झटपट किती सुंदर आपला केक बघा इथं तयार झालाय. तर मुलांना हा केक तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा मग दुपारच्या चहासोबत काहीतरी गोड खायची इच्छा होते त्यावेळेसुद्धा तुम्ही हा केक तो बनवू शकता अगदी झटपट असा. तर बाहेरचा तो मैद्याचा भरपूर असा क्रीमचा अनहेल्दी केक खाण्यापेक्षा, मुलांना देण्यापेक्षा हा केक घरी बनवा आणि आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा.